नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तूर पिकाचं 90 दिवसाच्या पुढचं नियोजन काय केलं पाहिजे हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही माझ्या घरच्या शेतातली तूर आहे. मी या ठिकाणी वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवलेले आहे, लाईव्हमधूनही बरेचदा दाखवलेले आहे. इथं पावसामुळं खूप जास्त म्हणजे जे 3 शेंडे खुडणी करायला पाहिजे ते करू शकलो नाही. 2 शेंडे खुडणी इथं झालेले आहे. शेवटची जी शेंडे खुडणी झाली आहे तिचे जे मार्किंग आहे तिथं दाखवतो पहा. इथं तूर शेंडे खुडणी झाल्यामुळं इथं पहा, इथं फुटवे, नवीन फुटवे जे आलेले आहे ते अशा पद्धतीनं आलेले आहे. एवढे फुटवे इथं आलेले आहे. तर आता इथं काय नियोजन करायचं हे सांगतो. आता तूर शेंडे खुडणी करणं शक्य नाही किंवा करू नका. तर मग आता काय केलं पाहिजे, तर तुम्ही आता म्हणजे 90 दिवसाच्या पुढचं नियोजन जेणेकरून उत्पादनात आपल्या वाढ होईल. तर ज्यांची तूर अशा पद्धतीची असेल पाहून घ्या, तुम्ही माझ्या मागे तूर पाहता, अशा पद्धतीची ज्यांची तूर झालेली आहे. आणि इथं बाजूचं तास पाहून घ्या, हे जे बाजूचे तास आहे हे एक खुडणी झालेली आहे फक्त, जास्त हाईट झाली नाही, त्याच्यामुळं मी तिथं दुसरी शेंडे खुडणी केली नाही. परंतु इथं योग्य त्याची हाईट वगैरे योग्य होती, त्याच्यामुळे मी इथं दुसरी शेंडे खुडणी या तासापासून इकडे केलेली आहे. तर मग इथं आता काय नियोजन केलं पाहिजे, तर 90 दिवसाच्या पुढचं नियोजन काय केलं पाहिजे सांगतो. मग आता इथून 15 ते 20 दिवसानंतर म्हणजे साधारण 15 दिवसानंतर इथं पिकाला अंडे येणं चालू होऊन जाते. म्हणजे फुलाची जी आधीची अवस्था आहे ते अंडे अवस्था धरणं चालू होऊन जाते. आणि मग त्या अंडे अवस्थेला बूम करण्यासाठी म्हणजे त्याची संख्या भरपूर जर वाढली पाहिजे असं वाटत असेल तर मग तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power सफल 60 मिली सोबत पानं गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव यावेळेस नेहमी असते. पहा इथं तुम्हाला दिसत आहे पानं गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसेल. तर यासाठी तुम्हाला घ्यायचा क्लोरोपायरीफॉस 30 मिली प्रति 15 लिटर पाणी, सोबत तुम्हाला घ्यायचा DAP 300 ग्राम प्रति 15 लिटर पाणी, म्हणजे 300 ग्राम एका पंपासाठी घ्यायचा आहे. अशा पद्धतीचे तीनच बाबींचा तुम्हाला फक्त उपयोग इथं करायचा आहे. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दिसतील फुटव्यांची संख्या. आणि ही फवारणी केल्यानंतर याचे जे रिझल्ट तुम्हाला दिसतील तर याचे रिझल्ट कधी दिसतील, ज्यावेळेस तुमचं पीक फुलोऱ्यात असेल, 100% फुलोऱ्यात असेल त्यावेळेस तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील. आणि याचे रिझल्ट पाहण्यासाठी तुम्हाला 1 तास, 1-2 तास किंवा एखादा एकरभर जागा सोडून द्या. मी जे सांगतो याच्यापैकी कुठलाही औषधाचा उपयोग न करता तुमच्या पद्धतीने तुम्ही ते 1 एकर करू शकता. बाकी उर्वरित क्षेत्र मी सांगतो त्या पद्धतीने करा, निश्चित तुम्हाला उत्पादन वाढून देतो. आणि हे झालं 90 दिवसानंतर करायच्या उपाययोजना. त्यानंतर आता परत फुलाच्या अवस्थेमध्ये म्हणजे सॉरी अंड्याच्या अवस्थेमध्ये काय उपाययोजना करायच्या त्याचासुद्धा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे इथून 15 दिवसानंतर. त्यानंतर फुलाच्या अवस्थेत काय उपाययोजना करायच्या तो व्हिडिओ घेऊन येणार मी तिथून 15 ते 20 दिवसानंतर. आणि मग शेवटी दाणा भरण्याच्या अवस्थेत काय उपाययोजना करायच्या, म्हणजे टोटल 2 महिने आपला हा सगळा व्हिडिओचा सेशन चालणार आहे. याच ठिकाणी तुम्ही मार्किंग पाहून घ्या, माझ्या शेताचं आहे, इकडं झाड दिसते मोठं पाहून घ्या. आणि याच ठिकाणी मी तुम्हाला परत भेटणार या या टप्प्यानुसार म्हणजे 20-20 दिवसाच्या टप्प्यानुसार. ठीक आहे, म्हणून म्हणतो म्हणजे लक्षात ठेवा. असेल वार्ता सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.